कसं आहे बघ, ती नाही बघत आहे काही.
हॅलो, उचलला त्याने कॉल.
जय श्रीराम. छान, that is really adventure. हे एक पनीर भाजी मागवली होती, थोडंसं स्पायसी आहे. ही दूध शेव भाजी आहे आणि ही रोटी आहे. ही आपल्यासारख्या मैद्याची नाही, हे प्रॉपर मला वाटतं मिक्स ग्रेन रोटी आहे. आणि हा मुळा दिलाय चक्क त्याने, मुळा. मी मुळा मीठ लावून खातो चक्क, ते पण हॉटेलमध्ये. रेवानगरी, क्या बात आहे.
किंवा त्यांना कोणाला फोन करायचा असेल मानव.
जिथे जाल तिथे महाराष्ट्राचं आहे. बघा, एम एच अठ्ठेचाळीस आमच्या समोर आहे. आम्ही रिवामध्ये आता जस्ट सी एन जी भरला आणि जातोय. इथून एकशे बत्तीस किलोमीटर आहे अंतर प्रयागराज. हा सेक्टर ट्वेंटी फोर लावून तरी ठेवलाय, कुठे जाणार आहेत बघू आता. हा प्रयागराज हायवेला आम्ही आलो एम पी मधून. हा बरोबर, उजवीकडे उजवीकडे ही वळते ना ट्रॅक्स, तिच्या बरोबर सिटी लाईन ट्रॅक्स तिच्याबरोबर.
सिटी लाईन सिटी लाईन आहे ती.
सो आम्ही हायवेला लागायला आलो. आता हायवेला आम्ही टच झालो. आता आम्हाला काही टेन्शन नाही. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती. चला पुढे. पुन्हा एक टोल नाका लागला आणि त्या टोल नाक्याला गर्दी काय ती बघा, एवढी भयानक गर्दी आहे. हे सगळी प्रयागची गर्दी आहे. साहेब बघा, चलो कुंभ चले, आणि तर गाडीवरच कोरलंय. भाई की झलक सबसे अलग आहे. मला वाटतं कुंभच्याच भाडी मारत असणार. Yellow number plate
M H zero one Mumbai.
M H zero one आहे का? क्या बात आहे, क्या बात आहे. भाईने बिझनेस किया एकदम.
चिंगी
आसपास बघा सगळे एम एच एम एच दिसतील. हा एम एच एकवीस, एम एच बारा, हा एम एच तेरा बघा डावीकडे एकतीस, आणि समोर एम एच एकतीस. पुन्हा एकदा एम एच एम एच आणि एम एचच नुसते. आता जस्ट या गाडीचा मागचा टायर फुटला, आता जस्ट माझ्यासमोर. जस्ट कॅमेरा असता किंवा डॅश कॅम असताना रेकॉर्ड झालं असतं. कुठला फुटला?
हम्म हा बाजूचा.
हा बघा, हा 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 thanks, देवाची कृपा आहे. दुसऱ्यांदा आम्हाला एक ढाबा दिसला शाकाहारी, त्यासाठी माघारी आलो.
दोन इन्सिडेंट झाले.
हा बघा, the Vindhya dhaba आहे ना.
इथून टाक ना, त्याला सांग गाडी बाजू.
जाऊ द्या जाऊ द्या, हळूहळू हळूहळू हळूहळू. हा इथून नाही, पुढून घाला आतमध्ये, पार्किंग प्रॉपर भेटेल. जाऊ द्या जाऊ द्या, हळूहळू हॉर्न देत. हम्म, घाला आतमध्ये, उजवा इंडिकेटर द्यात. घाला घाला चिंकी. The Vindhya dhaba, Vindhya. या हॉटेलला आम्ही आलो होतो, पण इथे काय मेन कोर्स नाही आहेत, सगळे साईड कोर्सेसच आहेत. त्यामुळे याला कॅन्सल करून आम्ही परत दुसऱ्या एका ठिकाणी चाललोय. सो फायनली ना आम्ही तिकडून, हे बघा the Vindhya ते आहे ना, इथून इथून आम्ही ह्या ढाब्यावरती आलो, कारण त्यांच्याकडे काय नव्हतं. तर बघू आता यांच्याकडे काय मिळतं इथे. पिल्लू पण उठलं. पिल्लू सो खूप दिवसांनी मी ढाब्यावरती आलो आणि ढाब्यावरती भैयाला आम्ही पनीर मध्ये नाही का आम्ही पनीर मसाला आणि एक शेवभाजी सांगितली, ती पण दूध शेवभाजी. दूध शेवभाजी आता भैया करतोय आणि रोट्या पण सांगितल्यात. सो ऑर्डर लागतात. हे सगळेजण बसले तिकडे शेजारी साईडला बघा, हे इथेच कोपऱ्यामध्ये बसले आहेत. आणि एकंदरीत छान आहे, म्हणजे रेट बघितले ना तर खूप छान आहेत रेट, काही प्रॉब्लेम नाही रेटचा. एन्जॉईंग. यांची ना घरांची रचना जरा वेगळीच आहे, म्हणजे मॅक्झिमम विटांचं बांधकाम करतात, तसंच सोडून देतात. तुम्हाला दाखवतो बघा, इथे घरांचं बांधकाम आहे, हे बघा, हा हे बघा हे. त्यानंतर हे शेजारचं बघा, हे बघा, हे बघितलात, हे बघितलात. आता त्या शेजारचं हे बघा, त्याच्या मागचं हे बघा, हे कंटिन्यू आहेत ना. पुढे पण बघा, हे बघा, मेजॉरिटी घरं आहेत ना ही विटेच्याच बांधकामाची आहेत, म्हणजे गिलाव्याचे कष्ट वगैरे घेत नाहीत हे.
दो ना और एक थाली हमने सोचा भी खाना खा के निकल जाते हैं, पता नहीं कैसे क्या रहेगा,
क्या बात आहे. हे एक पनीर भाजी मागवली होती, थोडंसं स्पायसी आहे. ही दूध शेव भाजी आहे आणि ही रोटी आहे. ही आपल्यासारख्या मैद्याची नाही, हे प्रॉपर मला वाटतं मिक्स ग्रेन रोटी आहे. आणि हा मुळा दिलाय चक्क त्याने, मुळा. मी मुळा मीठ लावून खातो चक्क, ते पण हॉटेलमध्ये.
केशव बोल रहे बनाने वाने का, ये बना बोल रहे, पता नहीं.
क्या बात आहे, पैसे देऊन. सो एन्जॉय करतोय आम्ही सगळेजण बसून.
एक्चुअली यहाँ आने का प्लान था, एक रात में
लखन खातोय, दाजींचं पण चाललंय खाणं आणि समोर बनवताना बघतोय, एन्जॉय करतोय. खूप छान नजारा दिसतोय, खूपच छान. म्हणजे कॅमेरा जज करतोय की नाही आता परत मलाही माहित नाही, पण दिसतोय मात्र खूप छान हा बघायला. एक्सलंट. हे नाही का सायम प्रकाश, संधी प्रकाश टुवर्ड्स प्रयागराज. हाय हाय,
कसं आहे बघ, ती नाही बघत आहे काही.
हॅलो, उचलला त्याने कॉल.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा, तो बोलला ऍड्रेस देतो म्हणून तुला तिथे कोणाचा तरी नंबर देतो ते पिकअप.
खूप कंजेस्टेड रस्ते आहेत, बारक्या बारक्या ठिकाणावरून चाललोय. लहान मुलं वगैरे छान गंमत करत उभी राहिली आहेत.
मी त्याला बोललो अक्षय बात कर रहा हूँ, तो बोलतो नहीं भैया ओम बात कर रहा हूँ, रॉंग नंबर. अरे बोललो मैं अक्षय बात.
ओके, ही मुलगी काहीतरी दाखवते मला, बघायचंय.
हा कोण पोलीसवाला आहे त्याचा आहे का कोण?
आपका स्वागत है.
कुंभ नगरी में आपका स्वागत है.
त्रिवेणी संगम का रास्ता.
क्या बात है, क्या बात है, एक्सलंट.
वा वा वा.
वाह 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 वाह. ह्याला म्हणतात लहान मुलं.
घेतला का शर्ट?
घेतलं ना, घेतलं ना. एक्सलंट, मला खूप आवडलं बरं का. I just love this.
Shirt आवडला.
मला अक्षर पण आवडलं आणि छोटीची भावना पण आवडल्या. बघा आपल्याला असं जायचं आहे. किलोमीटर किती उरलेत बघा,
हे नंबर टा हे टाके, ऍड्रेस टाका दोघं पण.
वीस वीस किलोमीटर.
कॉपी पहिला करून व्हॉट्सअप करा ना.
मला मेसेज कर बोल.
रोड डेंजरस आहे.
नेक्स्ट मूव.
मला गॅरंटी आहे की माझी जी इच्छा होती ना हे करायची ऑफ रोडिंग, ते पूर्ण झाली. फक्त एवढंच की मला थारमध्ये करायची एक छोटीशी इच्छा होती.
आणि जर महाकुंभात बुकिंग करायची असेल तर पाच मिनिटं फक्त, नाही तर ते तिथेच
हो, रूट हा रोड क्लोजर अवॉइड करणारच आहे.
गोंधळ करतो.
जाऊ दे, चढ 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 चढ, मोमेंटम ब्रेक नको करू. चल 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 चल. जे एस डब्ल्यू स्टील आहे आपल्या गाडीला, मारुती असून. तो बघ, तो मुलगा रस्ता सांगतोय.
ते बघायचं सोडून आनंदी काहीतरी गोंधळ करतो.
बरोबर.
ओके जी, ओके जी.
बिचारा अख्खी धुळीने भरलेत ग, मातीने अक्षर.
बाळा, चॉकलेट्स असेल तर दे नाही ना दोन चार नंतर. हा किती डेंजर रस्ता आहे बघा, तुम्हाला याचा अंदाज येईल. हे बघा, भयानक रस्ता आहे, पूर्ण अंधार आहे. इथे पुढे काय होईल काय होईल काही माहित नाही. सगळे शेत वगैरे आहेत, पण देवाच्या नावाने सगळं चाललंय.
ते बघ किती वेळ हे. त्याचं सगळं मी केलं, सगळं दुनियादारी केली, सगळं प्रपोजल मी बनवलं फक्त.
जाम लागलाय भयानक. पुढून गाड्या येत आहेत आणि ह्या गाड्यांना जायला रस्ता नाही आणि मागून इथून गाड्या आल्या आहेत. रोड केवढासा आहे बघा, रोड एवढासाच आहे. एवढ्याशा रोडवर नाही कसं काय होणार आहे काय माहिती.
मी तुला कसं कॅच पकडली ना पटकन.
खूप कंजेस्टेड रोड आहे, भयानक कंजेस्टेड.
बाबू बाबू कुठे लागलं? जेव्हा जेव्हा अशी कॅच पकडली मी तुझी.
जोर लाव.
कुठे लागले? कुठे? नशीब त्या येड्याचं ऐकून आपण मागे फिरा.
छान, that is really adventure.
तुला आमच्या Adventure पाहिजे तू कल्याणला पठाणवाडीत ये. असेच ऍडव्हेंचर आहे काय ग मला?
हो बाई, आम्ही
एवढ्या रस्त्यात बाईक पण आडव्या असतात.
Wow, adventure मला करायचंय, फक्त ड्रायव्हिंग तुमच्याकडे पाहिजे.
हम्म, जसं ना
मी शेजारी बसणार आणि मजा घेणार मी.
पडले थोडी.
माझ्या साईडला जास्त आली तरी चालेल. इथे कल्याण लिहिलंय, क्या बात आहे. पुढे ओपन लिहिलं नाही.
कल्याण मस्त.
सो आमचं छानपैकी welcome झालं, फटाक्यांनी आमचं स्वागत झालं या नगरीमध्ये, प्रयागराज नगरीत. Grand welcome, really thanks. मला खूप आनंद झाला.
पुढे जाऊन उलट सुलट.
Really thanks for fireworks.
बाबा पोलीस पकडतील बिकडतील.
काय ग? हो, सीट बेल्ट लाव ना.
सीट बेल्ट.
क्या बात है, क्या बात है, एक नंबर रोषणाई. अकरा वाजून तेरा मिनिटं. हे बघा, असे पोलीसवाले असतात, हे सांगत असतात हे काढा, हे हटवा, हे हटवा, गाडी हटावया असे.
वरूनच ना?
सरळ सर वरून ना.
हा हा.
क्या बात है, इथे मेला आहे अख्खा.
येतानाच बघा, येतानाचं दृश्य.
वाव.